नमस्कार मित्रांनो, जल जीवन मिशन अंतर्गत राज्यातील पाणीपुरवठा योजनेची देखभाल व दुरुस्ती होणे अत्यंत आवश्यक असल्याने बहुकौशल्यावर आधारित नाशिक जिल्ह्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये गवंडी कम प्लंबर, मेकॅनिकल फिटर व इलेक्ट्रिशियन पंप ऑपरेटर याप्रमाणे 3 नल जलमित्र याची नेमणूक करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. तर जल जीवन मिशन अंतर्गत जिल्ह्यात ग्रामीण भागातील सर्व कुटुंबांना कार्यान्वित घरगुती नळ जोडणीद्वारे प्रति माणसी प्रतिदिन 55 लिटर विहित गुणवत्तेसह व दैनंदिन स्वरूपात उपलब्ध करून देण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आलेले आहे. तर जिल्ह्यात शिखर समितीच्या मान्यतेनुसार प्रति ग्रामपंचायत याप्रमाणे कौशल्य प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तर शाश्वत पाणीपुरवठा योजनेसाठी नियोजन करण्यात येणार आहे. योजनेअंतर्गत पाणीपुरवठा योजनेची देखभाल दुरुस्ती करण्यासाठी व योजना शाश्वत टिकवण्याच्या अनुषंगाने ग्रामपंचायत स्तरावर तांत्रिक मनुष्यबळाची उपलब्धता असणे आवश्यक आहे. त्यासाठी लोकसहभागाला अनन्यसाधारण महत्त्व देण्यात आलेले आहे. यासाठी या तंत्रज्ञानावर जबाबदारी निश्चित केली जाणार आहे. तर ग्रामसेवकांना निर्देश देण्यात येतील. यामध्ये मल्टी स्किलिंग मॉडेलच्या अनुषंगाने निश्चित करण्यात आलेल्या कौशल्य संच पुढीलप्रमाणे आहेत. 3 ट्रेडसाठी ग्रामपंचायतीमधील पूर्वानुभव असलेल्या उमेदवारास प्राधान्य देण्यात येणार आहे. तसेच ग्रामसेवकांनी प्रत्येक ट्रेडसाठी 3 उमेदवार सहभागी करून एकूण 9 नल जलमित्र गुणवत्ता यादीनुसार अनुक्रमाने विहित नमुन्यातील पत्राद्वारे तयार करून पाठविण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर माहिती पंचायत समितीकडे पाठवावी लागणार आहे. प्रत्येक ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकाने त्याचे आयडेंटिसाइड फोटो व आधार कार्ड ग्रामपंचायत समिती येथे सादर करावयाचे आहे. त्याची प्री स्क्रीनिंग टेस्ट करण्यात येणार आहे. त्यामधून प्रत्येक ग्रामपंचायतीत कौशल्य संचाकरिता एका ट्रेडसाठी एक उमेदवार याप्रमाणे अंतिम 9 पैकी 3 उमेदवाराची निवड करण्यात येणार आहे. तर जलजीवन अंतर्गत प्रतिदिन 55 लिटर पाणी यासाठी पाणीपुरवठा योजनेच्या पूर्वनियोजन टप्प्यापासून ते देखभाल दुरुस्ती टप्प्यापर्यंत योजनाच्या भागधारकांचा सक्रिय सहभाग असल्याशिवाय योजना टिकू शकत नाही. गावपातळीवरील उपलब्ध असलेल्या अप्रशिक्षित अर्धकुशल मनुष्यबळास कुशल प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.